तर नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपला सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो मंडळी डोलीवरच. तर बघूया मंडळी आज आपल्याला किती मच्छी भेटते ती. तर आज आपण आहेत ना ते निवट्यांच्या आशेमध्ये आहेत की आपल्याला आज निवट्या भेटतील असं डोली आहे. तर बघूया मंडळी आपल्याला आज डोलीला निवट्या भेटतात की नाही ते. तुम्ही मंडळी व्हिडिओ आहे ना आपला तो शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती मास मासली भेटली ती. आणि बघा मंडळी, मामाने आहे ना ती डोल खाली केले आणि पहिली डोल आहे आपली, त्यामुळे पहिल्या डोलीमध्ये ना भरपूर असा कचरा दिसतोय. तर आता आपण कचरा आहे ना तो पूर्णपणे साफ करू आणि बघू याच्यामध्ये काय काय मच्छी आली ती. आणि बघू शकता मंडळी तुम्ही खरबी आले एक. तर मंडळी ह्याच्यामध्ये आहे ना ती मच्छी देखील भरपूर आहे, पण कचरा पण तितकाच आला आहे. तर आता हा कचरा साफ करायला आपल्याला आहे ना तो भरपूर टाईम जाईल. तर आता आपण कचरा साफ करून घेऊ आणि बघूया आता ह्याच्यामध्ये काय काय मच्छी आले. तर तुम्ही बघू शकता मंडळी, बघा छोटी वगैरे मच्छी आहे ना ती आता पहिला आपण घ्यायला लावले. तर बघूया मंडळी अजून काय काय आहे ह्याच्यामध्ये. तर हे बघा मंडळी, कोनबटांची साईज बघू शकता तुम्ही, मस्त असं कोनबट आहे मंडळी मोठं. आणि मंडळी सर्व मच्छी आहे ना आपली ती जिवंत आहे. आणि ही बघा मंडळी खरबी बघू शकता तुम्ही, एकदम गाबोलीवाली खरबी आणि मस्त असे खरब्या आल्यात मंडळी याच्यामध्ये. तरी बघा मंडळी खरब्या बघा, मस्त अशी साईज आली खरब्यांची. आणि हा बघू शकता मंडळी पोसा बघा, एक छोटासा आहे मंडळी, जास्त मोठी साईज नाही आहे. तर हे बघा मंडळी पहिली डोल आहे ना ती आपली बऱ्यापैकी मामाने साफ केली. आणि पहिल्या डोलीमध्ये तुम्ही निवट्या बघू शकता मंडळी, थोड्याशा निवट्या भेटल्यात, मस्त अशा निवट्या आल्यात. तर ही आपली दुसरी डोल होती ना ती पण आता आपण खाली करून घेऊ. आणि दुसऱ्या डोलीमध्ये बघू शकता तुम्ही मंडळी, डोल खाली गेले आणि पहिल्या स्टार्टिंगला आपल्याला खरब्या बघू शकता तुम्ही मस्त अशा, आणि निवट्या बघू शकता मंडळी, निवट्यांचा पाऊस आहे नुसता बघा. निवट्या बघा किती आहे त्याच्यामध्ये, जबरदस्त मंडळी. काम पच्चीस आज डोलीवर आलोय आणि डोलीवर बघू शकता तुम्ही आपल्याला निवट्याचीच आशा होती आज निवट्या भेटतील असं, आणि भरपूर अशा निवट्या आल्यात मंडळी डोलीला. हे बघा. तर तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ तो अजून शेवटपर्यंत नक्की बघा. अजून आपली एक दोन डोल उचलायची बाकी आहे, तर त्याला पण बघूया आपण अजून किती निवट्या भेटत आहेत ते मंडळी. तर ह्या बघू शकता मंडळी निवट्या तुम्ही, ह्या बघा मंडळी निवट्यांची साईज आहे ना ती थोडीशी छोटी आहे, पण सध्या निवट्या भेटत नाही, त्यामुळे आपण ह्या ह्यासुद्धा निवट्या घेणार आहोत आता. आणि तुम्ही निवट्या बघू शकता मात्र मंडळी एक नंबर, पूर्ण डोल भरून निवट्या आल्यात. तर पहिल्या डोलीला आपल्याला काय भेटलं नाही, मात्र ही दुसऱ्या डोलीमध्ये बघू शकता तुम्ही मंडळी भरपूर अशा निवट्या भेटल्यात. तर ही बघा मंडळी आपली जी तिसरी डोल टाकलेली होती ना ती तिसरी डोलसुद्धा मामाने उचलले. आणि आता तिसऱ्या डोलीमध्ये काय काय मच्छी आहे ना ती पण तुम्हाला दाखवतो, तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू बघा. तर हे बघा मंडळी मामाने आहे ना ती डोल आपली साफ करायला सुरुवात केली. तर आता ह्याच्यामध्ये पण बघूया निवट्या आल्यात की नाही ते. तर हे बघा मंडळी कचरा काढला आणि तुम्ही निवट्या बघू शकता मंडळी, जबरदस्त मंडळी आज काम पच्चीस आहे. हे बघा मंडळी प्रत्येक डोलीला आपल्याला भरपूर अशा निवट्या भेटतात आणि निवट्या बघू शकता तुम्ही मंडळी एक नंबर.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपली जी तिसरी डोल होती ना ती पण आता बऱ्यापैकी साफ करून घेतली. आणि आपल्या तीन डोलीमध्ये ना मामाने निवट्या बघा किती जमा केल्यात आपल्या. मस्त अशी बादली आहे ना ती अर्धी बादली आपली भरली आहे निवट्यांनी. मस्त अशा निवट्या आल्यात मंडळी. बऱ्याच दिवसानंतर आपल्या डोलीला निवट्या पडायला सुरुवात झाली. आणि हे बघा मंडळी, थोडंसं कोनबट वगैरे होतं ना ते आपण बाजूला काढून ठेवलं होतं वेगळ्या पिशवीमध्ये. आणि कोनबट आणि खरबे आहेत ना याच्यामध्ये, त्या बघा मस्त अशी साईज आहे मंडळी कोनबटांची पण. बघू शकता तुम्ही, हे बघा कोनबटांची साईज बघा काय मंडळी, मस्त असं मोठं कोनबट आहे आणि सर्व जिवंत कोनबट आहे मंडळी. तर मंडळी तुम्हाला आपला जो आजचा डोलीचा व्हिडिओ होता ना तो कसा वाटला नक्की कळवा. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन व्हिडिओ येत असतात. आणि मंडळी आता मी भेटतो तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा तुम्ही नक्की बघा.